नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर मिळत आहे याची चर्चा सर्वीकडे चालू आहे, पण आज आपण जाणून घेणार आहे कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जे आपल्या या चॅनलला लाईक करतील, सबस्क्राईब करतील अशा शेतकऱ्यांना आपण एक कमांडो टॉर्च देणार आहे. जे शेतकरी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करेल असेल, चॅनल सबस्क्राईब करेल आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करेल अशा शेतकऱ्यांना ही कमांडो टॉर्च मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आपण आता टाइमपास न करता आजचे कापूस बाजारभावाबद्दल जाणून घेऊया. पहिली बाजार समिती पारशिवनी, आवक झाली एक हजार चारशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव, आवक झाली एक हजार एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती अमरावती, आवक झाली साठ क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली चारशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे तेरा रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.